अनेकदा असं म्हटलं जातं की सरकारी यंत्रणा ज्या पद्धतीने तपास करतात त्यावरती सामान्य लोकांचा विश्वास बसत नाही. बऱ्याचदा रिपोर्टिंग करताना सुद्धा तुम्हाला हा विचार करावा लागतो की जे तुम्हाला सांगितलं जात आहे त्यातल्या किती गोष्टी खऱ्या आहेत आणि या गोष्टी तंतोतंत अत्यंत गंभीर अशा प्रकरणामध्ये खऱ्या निघालेल्या बघायला मिळतात. तुम्हाला मुंबईचा 7/11चा ट्रेन ब्लास्ट आठवत आहे का? तो जर आठवत नसेल तर मी तुम्हाला त्याची आठवण करून देतो. आणि याच ट्रेन ब्लास्टची एक स्टोरी आज मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यातनं तुम्हाला मी काय म्हणतोय ही गोष्ट लक्षात येईल. नमस्कार, मी sahil joshi, Mumbai Tak मध्ये आपलं स्वागत आहे. 2006 साली म्हणजे जवळपास 19 वर्षापूर्वी घडलेल्या या ट्रेन ब्लास्टची विशेष आठवण मला तुम्हाला का करून द्यायची आहे, याचा आधी मी तुम्हाला कारण सांगतो. 11 मिनिटामध्ये, फक्त 11 मिनिटामध्ये संध्याकाळच्या वेळेस मुंबईतल्या 7 लोकल ट्रेन्समध्ये अचानक एकामागून एक बॉम्ब धमाके होतात आणि त्या धमाक्यांमध्ये 203 लोक आपला प्राण गमावतात आणि 700 लोक जखमी होतात. मुंबईच्या दृष्टीने, देशाच्या दृष्टीने आणि इव्हन जगाच्या दृष्टीने अत्यंत मोठी घटना, कारण याला इंटरनॅशनल मीडियाकडनं सुद्धा कव्हरेज मिळतं. मुंबईसारख्या इंटरनॅशनल सिटीमध्ये, इंटरनॅशनल शहरामध्ये, आंतरराष्ट्रीय शहरामध्ये अशा पद्धतीने ट्रेन ब्लास्ट होत आहेत आणि एवढे लोक आपले प्राण गमावत आहेत, याहून मोठी घटना काही असू शकत नाही. मुंबईने अशाच पद्धतीचे बॉम्ब ब्लास्ट हे 1993 साली बघितलेले होते आणि त्यानंतर 7 बॉम्ब ब्लास्ट 11 मिनिटामध्ये ज्या पद्धतीने झाले त्यामुळे मुंबई शहरच नाही तर सरकारसुद्धा हादरून गेलेलं होतं. प्रचंड प्रेशर तपास यंत्रणांवरती की अशा पद्धतीचे बॉम्ब ब्लास्ट मुंबईसारख्या शहरामध्ये होऊ कसे शकतात. 1993 नंतर मुंबईमध्ये ज्या पद्धतीने सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली, मुंबई शहर हे टार्गेटवरती असू शकते याची कल्पना आलेली होती, तरीसुद्धा हे बॉम्ब ब्लास्ट झालेले असतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे, कारण 2005 पासून भारतातल्या अनेक शहरांमध्ये अशा पद्धतीचे ब्लास्ट व्हायला सुरुवात झालेली होती. मग त्याच्यामध्ये दिल्ली होतं, अहमदाबाद होतं, जयपूर होतं, हैदराबाद होतं, बँगलोर होतं, इव्हन मुंबईमध्ये सुद्धा अशा पद्धतीचे ब्लास्ट झालेले होते. त्याच्यामुळे कुठेतरी या सगळ्या गोष्टींवरती सरकारचं लक्ष आहे की नाही असा प्रश्नसुद्धा उपस्थित व्हायला सुरुवात झालेली होती. मुंबईमध्ये त्यावेळेस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते विलासराव देशमुख, गृह खातं ऑफकोर्स RR Patil म्हणजे NCPकडे होतं. 2005मध्ये मुंबईमध्ये जो महापूर आलेला होता त्याच्यामध्ये 101 लोक मेलेले होते आणि त्याच्यामुळे सुद्धा सरकारवरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित झालेली होती की मुंबईसारख्या शहराला सांभाळणं सरकारला मुश्किल झालं आहे. आणि बरोबर एक वर्षानंतर म्हणजे 11 जुलै 2006ला अशा पद्धतीचे ब्लास्ट होतात आणि सरकारला या बाबतीतली कुठलीही माहिती नाही. त्याच्यामुळे अजूनच तपास यंत्रणांवरती pressure. Maharashtra anti terrorist squad याची पूर्ण जबाबदारी घेतं तपासाची आणि महिन्याभरामध्येच या ब्लास्टशी संबंधित असलेल्या 13 जणांना पकडण्यात येतं. आरोप असा लावण्यात येतो की या 13 लोकांनी पाकिस्तानमधनं आलेल्या 11 लोकांना बरोबर घेऊन, कारण त्याचं ट्रेनिंग वगैरे लष्कर ए तोयबाकडनं करण्यात आलेलं आहे, आणि त्यांना बरोबर घेऊन हे ट्रेन ब्लास्ट घडवून आणले आणि याच्यासाठी प्रेशर कुकर बॉम्ब वापरण्यात आलेला होता. तो प्रेशर कुकर बॉम्ब हा मुंबईतल्या घाटकोपरमधल्या एका झोपड्यामध्ये हे सगळे बॉम्ब्स बनवण्यात आले आणि नंतर एकामागून एक जोडीने जाऊन हे बॉम्ब प्लांट करण्यात आले आणि नंतर 11 तारखेला, 11 जुलैला अवघ्या 11 मिनिटामध्ये हे बॉम्ब्स फुटले आणि त्याच्यातनं एवढे लोक मेले. चार्जशीट फाईल केली जाते. एवढंच नाही तर वर्षभरानंतर यातल्याच एका आरोपीची एक CD ही ATSकडनं मीडियापर्यंत पोचवली जाते, ज्याच्यामध्ये तो आरोपी सांगत असतो की कशा पद्धतीने त्यांनी हे ट्रेन ब्लास्ट घडवले. ATSकडनं हे सांगण्यात येतं. त्यावेळेस ATSचे प्रमुख होते KP Raghuvanshi आणि मुंबईचे पोलीस कमिशनर AN Roy होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्याचं पूर्ण इन्व्हेस्टिगेशन झालं असंही सांगितलं गेलं. आणि त्या प्रेस कॉन्फरन्समध्ये जी पोलिसांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्याच्यामध्ये सांगण्यात आलं होतं की कशा पद्धतीने त्यांनी त्यांना अटक केली. खरं तर बिहारमध्ये त्यातला एक आरोपी होता, तिकडनं त्याचे धागेदोरे लागले. इंटेलिजन्स ब्युरोकडनं त्यांना काही इनपुट्स मिळालेले होते आणि त्या आधारावरती ATSने हे इन्व्हेस्टिगेशन केलं आणि त्या इन्व्हेस्टिगेशनमध्ये आढळून आलं की ISIचा या ब्लास्टच्या पाठीमागे हात आहे. ISIने हे मॉड्यूल तयार केलं. 11 पाकिस्तानी लोक मुंबईमध्ये पाठवले, म्हणजे भारतात पाठवले, ते मुंबईत आले. या लोकांना त्यांनी बरोबर घेतलं आणि ह्यांच्या मदतीने त्यांनी हा बॉम्ब ब्लास्ट घडवून आणला. याची ट्रायल उभी राहते आणि मीडियामध्ये रिपोर्टिंग झाल्यानंतर ही ट्रायल पुढे सुरू होते. या आरोपींना कडक शिक्षा होईल याची एक साधारणतः तयारी सुरू झालेली असते. मकोका त्यांच्यावरती लावण्यात येतो. अत्यंत स्ट्रिंजंट अशा पद्धतीचे त्यांच्याविरुद्ध गुन्हे नोंदवण्यात आलेले असतात आणि चार्जशीटही फाईल झालेली असते. पोलिसांनी पूर्ण कहाणी ठेवलेली असते की कशा पद्धतीने RDX यासाठी भारतात आणण्यात आलं, पाकिस्तानी लोकांच्या मदतीने ते RDX आणण्यात आलं, मग प्रेशर कुकर कुठून विकत घेतले, ज्या दुकानांमधनं प्रेशर कुकर विकत घेतले त्या दुकानदारांचे स्टेटमेंट्स घेतले जातात, ते ओळखतात सुद्धा की कोणी प्रेशर कुकर विकत घेतला. त्यांच्यापैकी काही जणांचं कॉन्व्हर्सेशन कोणीतरी ऐकलेलं असतं, ते सुद्धा ओळख परेडमध्ये त्यांना बरोबर ओळखतात की हा हाच आरोपी होता की ज्याने त्या लोकांना त्या प्रेशर कुकर विकत घेतले होते किंवा ते घेऊन जाताना त्यांनी बघितलेलं होतं. झोपडपट्टीमध्ये ज्यावेळेस ते बॉम्ब बनवत होते त्याच्यापैकी काही लोकांचं लक्ष त्याच्यावरती गेलेलं होतं. त्या झोपडीमध्ये RDXचे, त्या झोपडीतल्या मातीमध्ये RDXचे काही अंश सापडले. या संदर्भातला फॉरेन्सिक अहवाल सुद्धा त्या चार्जशीटमध्ये लावण्यात येतो आणि अशा पद्धतीने ते इन्व्हेस्टिगेशन आम्ही कसं रेकॉर्ड वेळेमध्ये पूर्ण केलं आहे हे सुद्धा ATS मार्फत सांगण्यात येतं. 2 वर्ष जातात तरीही भारतामध्ये कुठेही हे ब्लास्ट थांबत नाहीत. अहमदाबादमध्ये ब्लास्ट होतात, सुरतमध्ये ब्लास्ट होतात. 2008मध्ये तर या ब्लास्ट अशा पद्धतीच्या ब्लास्टची शृंखला लागलेली असते. त्यातच 2008मध्ये अचानक एक दिवस मुंबई क्राईम ब्रांच ही एक वेगळी संस्था आहे, म्हणजे Maharashtra ATS, anti terrorist squad आणि Mumbai crime branch. Mumbai crime branch त्यावेळेस राकेश मारिया हेड करत असतात आणि राकेश मारिया एक दिवस अचानक अनाऊन्स करतात की एक महत्त्वाची प्रेस कॉन्फरन्स आम्हाला करायची, कारण त्या काळामध्ये भारतातल्या अनेक शहरांमध्ये जेव्हा ब्लास्ट व्हायचे त्यानंतर एक ईमेल मीडिया चॅनल्सना पाठवला जात होता आणि त्या ईमेलमध्ये लिहिलेलं असायचं की कशा पद्धतीने अल्पसंख्याक समुदायावरती जो अटॅक केला जातोय, त्यांना जे टार्गेट केलं जात आहे त्याच्या विरोधात आम्ही धडा शिकवण्यासाठी हे ब्लास्ट करत आहोत आणि इंडियन मुजाहिदीन या नावाने तो ईमेल वेगवेगळ्या न्यूज चॅनल्सना पाठवला जात होता. तो ईमेल मीही बघितला होता त्यावेळेस. यावेळचा जो ईमेल एक पाठवला जातो, जो लेटेस्ट ब्लास्ट झालेला असतो, तो जो ईमेल पाठवला जातो त्याचा जो IP address आहे त्या ईमेलचा, तो एका नवी मुंबईतल्या घरात तर केलेला आहे असं पकडलं जातं. तिकडचा वायफाय वापरून केलेला आहे आणि ते जे वायफाय आहे ते अमेरिकन काउन्सिलेटमध्ये काम करणारा एक अधिकारी ते वायफाय वापरतो हे कळलं जातं. एक नवीनच अँगल त्याच्यामध्ये मिळतो. त्याच वेळेस एका कार चोरीची कंप्लेंटसुद्धा क्राईम ब्रांचकडे आलेली असते आणि त्या आधारावरती त्यांचं इन्व्हेस्टिगेशन सुरू होतं आणि लक्षात येतं की या वायफायचा वापर करून एक टेक सॅव्ही मुलगा हे ईमेल बनवून पाठवत होता. त्याला पकडलं जातं. पुण्यातनं तो एका मोठ्या IT कंपनीमध्ये काम करणारा तो मुलगा, त्या कार चोराला पकडलं जातं आणि लक्षात येतं की अशा पद्धतीचं पूर्ण देशभरात पसरलेलं एक मोठं टेरर मॉड्यूल हे देशामध्ये आहे आणि त्याला इंडियन मुजाहिदीन असं त्यांनी नाव घेतलेलं आहे. आणि ही सगळी होम ग्रोन टेररिस्ट आहेत. रियाज भटकल त्यांचं मार्गदर्शन करतोय, जो पुन्हा एकदा भारतातनंच गेलेला आहे आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली हे इंडियन मुजाहिदीन नावाचा, ऑफकोर्स त्याला पाकिस्तानमधल्या काही संस्थांचा सपोर्ट आहे, या सगळ्या गोष्टी आहेतच, पण त्यांच्यामार्फत हे ब्लास्ट केले जात आहेत याचं रिव्हिलेशन त्याच्यामध्ये होतं. मुंबई क्राईम ब्रांच त्यांचं इन्व्हेस्टिगेशन करत असताना त्यातला एक आरोपी सादिक तो असं सांगतो की एवढंच नाही तर ते जे ट्रेन ब्लास्ट केलेले झालेले होते ना मुंबईमध्ये 11 मिनिटात 7 ट्रेन्समध्ये, ते सुद्धा आम्हीच केलेले होते. आता आली पंचायत, कारण याच प्रकरणामध्ये Maharashtra anti terrorist squad KP रघुवंशीच्या ह्यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी ऑलरेडी 13 जण पकडलेले आहेत. त्यांनी त्याला एक वेगळं नाव दिलेलं आहे, त्याला काही इंडियन मुजाहिदीन वगैरे नाव दिलेलं नाही आहे. 11 पाकिस्तानमधनं लोकं आले वगैरे ही सगळी त्यांनी त्याच्यामध्ये स्टोरी कहाणी पूर्ण बसवलेली आहे, चार्जशीट फाईल झालेली आहे, एवढे सगळे स्टेटमेंट्स आहेत की जे म्हणतात की हो आम्ही हे कुकर घेऊन जाताना पाहिले, बॉम्ब बनवताना पाहिले, तिकडे RDXचे ट्रेसेस सापडले आणि हा म्हणतोय की हे ब्लास्ट आम्ही केलेले होते. त्या आरोपीचं मॅजिस्ट्रेट समोर स्टेटमेंट रेकॉर्ड करण्यात येतं, ज्याला 164च्या अंडर स्टेटमेंट असतं आणि त्याचा एक व्हिडिओसुद्धा रेकॉर्ड करण्यात आलेला असतो. कारण हे इंडियन मुजाहिदीनचे मॉड्यूल जे आहे ते वेगवेगळ्या शहरांमधल्या ब्लास्टमध्ये पण सामील असतात, कारण तेच जाऊन सगळीकडे हे ब्लास्ट करत असतात, हे त्यावेळेसच पहिल्यांदाच कळलेलं असतं.
आता नेमकं त्यावेळेस ATSचे प्रमुख बदललेले असतात आणि हेमंत करकरे हे ATSचे प्रमुख म्हणून आलेले असतात. त्यांना ही गोष्ट कळवण्यात येते की अरे, अशा पद्धतीने एक नवीनच गोष्ट समोर आलेली आहे. हेमंत करकरे सांगतात की ठीक आहे, त्याची कस्टडी आम्हाला घ्यावी लागेल, कारण ट्रेन ब्लास्ट जो 2006चा झाला त्याचं इन्व्हेस्टिगेशन हे ATSकडे होतं, त्याच्यामुळे त्या आरोपीची की ज्याची कस्टडी सध्या मुंबई क्राईम ब्रांचकडे, त्याची कस्टडी आम्हाला घ्यावी लागेल. हे सगळं सुरू असताना मुंबईमध्ये कसाब आणि त्याच्या साथीदारांचा हल्ला होतो. लष्कर ए तोयबा तो हल्ला घडवून आणतो, त्या 10 टेररिस्ट त्याच्यामध्ये मारले जातात, कसाब पकडला जातो वगैरे या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये होतात आणि त्याच हल्ल्यामध्ये हेमंत करकरेंचा सुद्धा मृत्यू होतो. आणि मग काय होतं तर KP Raghuvanshi पुन्हा अँटी टेररिस्ट स्क्वॉडमध्ये परत येतात प्रमुख म्हणून. KP Raghuvanshi त्यांच्या अंडर ATS पुन्हा एकदा तो जो आरोपी जो इंडियन मुजाहिदीनचा जो क्लेम करत असतो की ते तर धमाके आम्ही केलेले आहेत, त्याला पुन्हा एकदा आपल्याकडे घेतलं जातं, ATSकडे घेतलं जातं, त्याची चौकशी केली जाते आणि त्याच आरोपीकडनं पुन्हा एकदा एक 164 रेकॉर्ड करून घेतलं जातं स्टेटमेंट. त्याच्यामध्ये तो आरोपी सांगतो जे मी क्राईम ब्रांचला सांगितलं होतं ते चुकीचं होतं, मग आमचा काही ह्याच्याशी संबंध नाही 7/11शी. मीनवाईल महाराष्ट्रातले गृहमंत्री पण बदललेले असतात, जयंत पाटील. तोपर्यंत त्या आरोपीचा व्हिडिओसुद्धा मीडियामध्ये बाहेर आलेला असतो. सरकारकडनं सांगितलं जातं की नाही, जाणून बुजून कन्फ्युजन क्रिएट करण्यासाठी म्हणून या गोष्टी केल्या जात आहेत, ह्याच्याकडे दुर्लक्ष करण्यात यावं. नंतर ट्रायल चालते, ट्रायलमध्ये ट्रायल कोर्ट या बाबतीमध्ये शिक्षाही घोषित करतं, दोषी सापडतात, 13पैकी 12 लोकांना दोषी करार करण्यात येतं, एक आरोपीची मुक्तता करण्यात येते. बाकी जे 12 आरोपी असतात त्यांच्यापैकी 7 जणांना फाशीची शिक्षा ठोठावली जाते, 5 जणांना जन्मठेपेची शिक्षा ठोठावली जाते. या प्रकरणात हे 12च्या 12 आरोपी हायकोर्टात धाव घेतात या निकालाच्या विरुद्ध. त्यापैकी एका आरोपीची कोविडच्या काळामध्ये मृत्यू होतो आणि हायकोर्टामध्ये जेव्हा हे प्रकरण चालतं तेव्हा जाऊन हायकोर्ट या निर्णयापर्यंत पोचतं की या सगळ्या घटनेचा तपास हा चुकीच्या पद्धतीने करण्यात आलेला आहे, या घटनेमध्ये जे साक्षी पुरावे करण्यात आलेले आहेत त्याचा ताळमेळ लागत नाहीये आणि हे अनबिलिव्हेबल आहे, ह्याच्यावर विश्वास ठेवता येणार नाही अशा पद्धतीचं हे इन्व्हेस्टिगेशन झालेलं आहे आणि त्या 12च्या 12 आरोपींना या दोषातनं मुक्त करण्यात येतं. मग 7/11चा ब्लास्ट कोणी केला? ज्या आरोपीने इंडियन मुजाहिदीनच्या हे मान्य केलेलं होतं स्वतःहून की अरे तो ब्लास्ट सुद्धा आम्हीच केलेला होता, त्याने पण पूर्ण स्टोरी सांगितलेली होती की कशा पद्धतीने ईमेल पाठवण्यात आला, बाकी सगळ्या गोष्टी करण्यात आलेल्या होत्या आणि या सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या, तरीसुद्धा त्यांच्यापैकी कोणालाच अटक झाली नाही. आणि ह्याचं सगळ्यांना आश्चर्य वाटलं की अरे ब्लास्ट आपण केला पण आपल्यापर्यंत कोणीच पोचलं नाही, या उलट हे नवीनच लोक त्या ठिकाणी पकडले गेलेले आहेत. त्या रागातलं त्यांनी अजून 2 शहरांमध्ये ब्लास्ट केला, हेही तो आरोपी सांगतो, तरीसुद्धा त्याला सिरियसली घेतलं जात नाही. उलट त्याच्याकडनं पुन्हा एक स्टेटमेंट करून घेतलं जातं की नाही, त्याने जे आधी क्राईम ब्रांचला जे सांगितलेलं होतं ते चुकीचं होतं. तपास यंत्रणांकडनं जर चुकीचा तपास झालाय तर तो तपास योग्य दिशेला जाण्यापासून सरकारने त्यांच्यावरती दबाव आणला नाही का?
सरकारने जर तो तपास चुकला असेल तर तुमचा तपास चुकलाय, जे निरपराध आहेत त्यांना तुम्ही अटक करून ठेवू नका, त्यांना सोडा. त्यांच्याबद्दल ज्या पद्धतीने आर्यन खान केसमध्ये झालं की त्या नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोने ज्या पद्धतीने त्याला अटक केली आणि बाकी सगळ्या गोष्टी झाल्या, चार्जशीट फाईल करताना त्यांनी सांगितलं आमच्याकडे याच्या विरुद्ध काही पुरावा नाही आणि त्याच्यामुळे आम्ही यांच्या आर्यन खान आणि या लोकांविरुद्ध दोषपत्र म्हणजे चार्जशीट फाईल नाही करू शकत आणि त्यामुळे त्यांची निर्दोष मुक्तता झाली त्या ह्याच्यातनं. त्याच पद्धतीने याही केसमध्ये ही गोष्ट करता आली नसती का? जेव्हा तुमच्याकडे एक नवीन पुरावा आलाय त्याच्याबद्दलचं इन्व्हेस्टिगेशन जर तुम्ही केलं असतं तर कदाचित ही नामुष्की टळली असती. या सगळ्या प्रकरणामध्ये आता हे 7/11चे 2006चे बॉम्ब ब्लास्ट कोणी केले याबद्दल अजूनही प्रश्नचिन्ह आता उभं राहिलं. इंडियन मुजाहिदीनचे आरोपी अजूनही तुरुंगात आहेत, त्यांच्याविरुद्ध अनेक कोर्टांमध्ये ट्रायल सुरू आहे, त्यापैकी काही कोर्टांनी त्यांना दोषी ठरवलेलं आहे. पण 7/11च्या ब्लास्टमध्ये त्यांना दाखवलेलं नसल्यामुळे त्यांच्याविरुद्ध कुठल्याही पद्धतीने या बाबतीतली ट्रायल सुरू झालेली नाही आहे. आणि आता हा प्रश्न निर्माण होतो, मग त्या 203 लोकांना कोणी मारलं? त्या 700 लोक जे जखमी झाले त्याचे गुन्हेगार कोण? आणि या बाबतीमध्ये चुकीचे लोक चुकीच्या पद्धतीने पकडले यासाठी म्हणून तपास यंत्रणेतले लोक कसे गुन्हेगार आहेत? आणि म्हणून माझा जो पहिला प्रश्न होता की अनेकदा तपास यंत्रणा ज्या ज्या गोष्टी समोर घेऊन येतात त्यांच्यावरती लोकांचा विश्वास का बसत नाही, याचं एक सगळ्यात महत्त्वाचं कारण हे 7/11च्या बॉम्ब ब्लास्टच्या इन्व्हेस्टिगेशनमुळेच खरं तर पुढे आलेलं आपल्याला बघायला मिळतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून टाकू शकता आणि Mumbai Tak चं यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक केलं तर तुम्हाला आमचे अपडेट्स मिळू शकतात. बघत राहा Mumbai Tak.